ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बावीस सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुळाचार अतिशय महत्त्वाचा असतो. भले तुम्ही घटस्थापना करणार आहात किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. बघा, आपण करणं आणि दुर्गा सप्तशती पाठ करणं आणि अखंड दिवा हे सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये अखंड दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेने लावावा आणि अगदी दिवा शांत झाला तर मग काय करावं, तर त्या संदर्भाचीच आपण माहिती बघणार आहोत. तर अखंड दिवा कोण लावू शकतो, तर प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते. तर ताई मी विधवा आहे तर तुम्ही सेवा करू शकता. ताई मी प्रेग्नंट आहे तर तुम्ही सेवा करू शकता. अगदी तुम्हाला मासिक धर्माचा तिसरा चौथा दिवस असेल तरीही तुम्ही तुमच्या घरातल्या कोणाकडून तरी तुम्ही अखंड दिवा लावू शकता. तर जेव्हा बघा तुमचा मासिक धर्म संपेल त्याच्यानंतर मग तुम्ही ती सेवा करू शकता. बघा, अखंड दिवा का लावायचा असतो आणि या नऊ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आई भगवती राक्षसाचा वध करत असते आणि तिच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा लावायचा असतो. तर अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचा. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतात. तर ज्या काही सात्विक लहरी आहेत तर त्या वायुमंडलद्वारे आपल्याकडे आणण्याचं काम हे ते अखंड दिवा करत असतात. तर बघा, बऱ्याच घरात ना अखंड दिवा नेहमी लावलेला असतो. तर बघा, तो तुमच्याकडे लावला असेल तरी हरकत नाही, पण जर तुम्ही बघा घटस्थापना करणार असाल तर तर घटस्थापनेच्या समोर अखंड दिवा लावायचा असतो. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल तर देवीचा एक फोटो छानपैकी ठेवू शकता आणि त्याच्यासमोर तुम्ही जो काही बघा अखंड दिवा आहे तर तो तुम्ही लावू शकता. आता अखंड दिवा लावत असताना ना तर काही नियम आहेत, त्याचं पालन करायचं आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात आधी तर ताई माझा दिवा शांत झाला, मग शांत झाला म्हणजे काय बघा, माझा दिवा विझला, मग अशा वेळेस बघा घाबरायचं नाही. तर कधी चुकून मागून बघा जर असं घडलं तर बघा अजिबात घाबरायचं नाही. तर अखंड दिवा विझला मग काहीतरी बघा वाईट घडणार तर असं अजिबात नाही. तर मनात आणायचं नाही, परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. आता अखंड दिवा विझू नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी सांगणार आहे. तर ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहात तर ती जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्यावी. त्याच्याबरोबर एक पाट घ्यावा किंवा चौरंग घ्यावा, तर लाल वस्त्र त्याच्यावर अंथरायचं आहे. तर अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी आधी संकल्प करावा. तर तुमच्या घरात जर घटस्थापना करणार असाल तर तुम्ही ते बघा घटस्थापनेच्या वेळेसच तुम्ही संकल्प करावा. पण प्रत्येक घरात बघा घटस्थापना केली जात नाही, मग अशा वेळेस तुम्ही संकल्प करावा. तर संकल्प कसा करावा, तर बघा डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावं, त्याच्यामध्ये बघा हळद कुंकू अक्षदा ठेवावे, फूल ठेवावं आणि तुम्हाला संकल्प त्याच्यामध्ये तुमचं नाव बोलावं, तुमचं गोत्र बोलावं आणि आई भगवतीला प्रार्थना करावी की माझ्या घरात नऊ दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे, तर माझ्याकडून ही सेवा करून घे असा संकल्प करावा. आणि पाणी परत बघा ते सोडून द्यावं, परत पाणी उजव्या हातावर पाणी घ्यावं, परत सोडून द्यावं आणि ते जे काही संकल्प केलेलं पाणी आहे तर ते बघा तुम्हाला तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. आता बघा जिथे बघा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहे तर ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्याच्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा, एक लाल वस्त्र अंथरावं आणि बघा एक ताट घ्यावं. आता ताट का घ्यावं तर बघा अखंड दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करत असताना तर त्याच्यामध्ये बघा आपण तेल वगैरे टाकतो, मग कधी बघा ती काजळी येते ना तर त्याच्यासाठी बघा मोठं ताट वगैरे असणं गरजेचं आहे. कारण बघा थोडंफार तेलही सांडतो. मग आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही बघा डिश घ्या, नाहीतर बघा तुम्ही मग फक्त चौरंगावर डायरेक्ट तुम्ही लाल वस्त्र अंथरून त्याच्यावरही तुम्हाला अष्टदल कमल काढायचा आहे. आता बघा तुम्ही एक डिशवर बघा हे काढू शकता, नाहीतर मग तुम्ही बघा जो काही लाल वस्त्र अंथरलं आहे ना तर तिथेही तुम्ही काढू शकता. कारण काय होतं ना ही ना अष्टदल कमल काढतो ना तर मग ते थोडंसं बघा तेल पाझरतं आणि मग जे काही तांदूळ आहेत ना तर ते थोडेसे तेलकट होतात. मग त्याच्यासाठी तुम्ही खाली फक्त बघा लाल वस्त्र अंथरून अष्टदल कमल काढू शकता. आता आणि मग त्याच्यावर तुम्ही दिवा ठेवू शकता. आता हे जे काही अष्टदल कमल काढलेलं आहे तर हे तुम्हाला कुंकवाने पण काढू शकता, नाहीतर मग तांदळाने पण काढू शकता. तर तुम्हाला जर अष्टदल कमल काढणं शक्य होत नाही तर तुम्ही तांदळाची रास काढावी आणि बघा गोलमंडल करावं आणि तांदळाच्या राशीवर आणि त्याच्यावर तुम्हाला हळद कुंकू अर्पण करावं. आणि आता बघा अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करावं. बऱ्याच वेळा असं होतं की पण जो काही तांदळाची रास ठेवणार आहोत ना मग बघा तुम्ही लाल किंवा पिवळी नाही तर बघा तुम्ही फक्त लाल जरी तुम्ही केली म्हणजे तांदूळ आहेत ना तर ते तुम्ही लाल केले ना आणि त्याचे जरी तुम्ही अष्टदल कमल काढला ना तरी हरकत नाही. तर हे सगळी कृती करत असताना अर्थात तुमची कुठलीही कुलदेवी असली तरीसुद्धा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. आणि कारण बघा तुम्ही ज्या काही सेवा करणार आहात ना तर ती आई भगवतीपर्यंत जातेच. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. सुरुवातीच्या काळी प्रत्येकजण कुठलाही धातूचा दिवा घेऊ शकत नव्हते. मग दिवा घेत असताना तुम्ही कुठलाही दिवा घ्यावा, अगदी बघा तुम्ही पंती लावली तरी चालेल, फक्त एवढंच आहे की बघा दिवा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत तर नऊ दिवस तो दिवा आपला पेटला गेला पाहिजे, व्यवस्थित तेल त्याच्यामध्ये भरपूर बसलं पाहिजे. आता काही लोक बघा आधीच्या काळी दगडी दिवा वापर करायचे आणि बघा आजही ती परंपरा चालू आहे. तर दगडी दिवा असो किंवा बघा त्याच पद्धतीने जो पत्र्याचा दिवा असतो तर तो पण सुद्धा बघा वापरतात. आता नवीन पद्धत आलेली आहे की कोणी चांदीचा वापर करतात तर कोणी तांब्याचा वापरतात तर कोणी बघा ब्रासचा वापरतात. तुमच्याकडे जो दिवा आहे तर तो तुम्ही बघा कोणीतरी काहीतरी घेतला आहे म्हणून तो दिवा आपण घ्यायचा तर असं अजिबात नाही आहे. फक्त देवासमोर बघा दिवा लावायचा आहे तर व्यवस्थित यथाशक्ती यथाभक्ती तुमच्याकडे जो दिवा तो तुम्ही लावू शकता. आता दिव्याची वात ही देवाकडे आली पाहिजे. वात घेताना सव्वा हात कापसाची वात घ्यावी. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की बघा आधीच्या काळी की आपण बघा घरातच वाती बनवायचो, पण आता बघा इतका वेळ कोणाकडे पण नाही आहे तर विकत तुम्हाला बघा सव्वा हात वात मिळून जाईल. पण वात घेताना दोन वाती मिळून एक वात करायची असते. तर आता बघा इतकी वात का, तर बघा अर्थात नऊ दिवस आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, तर एवढी तर खरी वात लागत नाही, तर सव्वा हाताची, कारण बघा त्याच्या आधीच बरेच वात बघा आपली शिल्लक राहते, पण तरी पण सुद्धा बघा कमी नको पडायला म्हणून बघा आपल्याला सव्वा हात मीटरची तुम्हाला बघा वात घ्यायची आहे. आता बघा वात घेताना दोन वाती मिळून तुम्हाला एक वात करायची आहे. तर बऱ्याच ठिकाणी बघा कलावा वापरला जातो, तर कलावा तुम्हाला बघा सुतीच मिळेल तर असं नाही आहे, कारण जर त्याच्यामध्ये थोडा जरी बघा दुसरा कपडा मिक्स केला असेल ना तर त्या कलाव्याला काही अर्थ राहणार नाही. म्हणून कापूस घेतानाही तेवढा व्यवस्थित घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून बघा आधीच्याच बायका बघा घरात वाती बनवायच्या, पण बघा आजकाल इतका वेळ कोणाकडे नाही आहे, आपण बघा डायरेक्टच विकत आणतो. तर बघा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावतात त्याचं कारण काय आहे, का तो दिवा लावला गेला असेल? खरं तर अखंड दिवा भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण दुर्गा सप्तशती, श्रीसूक्त बराच काही सेवा करणार आहात, त्याच्यासाठी अखंड दिवा लावायला महत्त्व आहे. आता तुम्ही म्हणाल तर आमच्याकडे देवाकडे बघा ऑलरेडी दिवा लावलेला असतो आणि मग तरी पण अखंड दिवा लावायचा का, तर हो, तरीसुद्धा बघा आपल्याला देवीच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा असतो. तर दीप हे तेजाचे प्रतीक मानले जाते. नवरात्रात वायुमंडल शक्ती तत्वाक तेजाने भरीत असलेल्या सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीप प्रज्वलनाने त्या लहरी वास्तुत्वात सातत्याने संक्रमण होत असतात. म्हणूनच आपल्याला अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. तर आपण बघा कुठलीही सेवा करत असताना सगळ्यात आधी दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची असते. दीप प्रज्वलन करूनच ती अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची असते. आता ताई तेल कुठलं वापरायचं, तर आपल्याला तिळीचं तेल वापरायचं. आपण बघा स्वतःसाठी खूप खर्च करतो माहिती आहे, तर देवासाठी तिळीचं तेलच वापरायचं. तर तिळीचं तेल तुम्हाला मिळून जाईल बघा. एरवी पण बघा दिवा लावत असताना तिळीच्या तेलाचा लावावा. भले तुम्ही बघा तुपाचा आपण जेव्हा देवीची आरती करत असतो तर तेव्हा बघा तुपाचा दिवा लावत असतो, पण तूप हे शुद्ध गाईचं तूप असावं. अखंड दिवा जेव्हा आपण लावत असतो ना तर तेव्हा तेलाचाच वापर करावा. अगदी तुमच्याकडे जर तिळीचं तेल नाहीच मिळालं तर तुम्हाला नाही शक्य झालं तर बघा घरातलं जे साधं तेल आहे ना तर ते वापरलं तरी हरकत नाही. तर तिळीचा तेलाचा दिवा लावायचा तर एक असा फायदा आहे की असं म्हटलं जातं, जर बघा तुमच्यावर शनी महाराजांची बिकट दृष्टी असेल आणि जर बघा तुम्ही या नवरात्रात अखंड दिवा लावताना जर तुम्ही बघा तिळीचा तेलाचा वापर केला तर अर्थात जे काही बघा तुमच्यावर शनी महाराजांची बिकट दृष्टी आहे तर त्याचं रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं आणि नक्कीच बघा शनी महाराजांच्यावर कृपासुद्धा राहते. आता दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता बघा बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की ताई हा जो दिवा आहे तर याची वात कुठे करायची, तर जिथे तुम्ही बघा घटस्थापना करत आहात त्याच्यासमोर देवाच्या समोर तुम्हाला दिव्याची वात करायची आहे. आता पेटवल्यावर दिव्याची वात ही बघा नेहमी शांत असावी, छोटी असावी, जास्त मोठी दिव्याची वात नसावी. तर बऱ्याच वेळा आपल्या मनात ना एक संभ्रम असतो की ताई हा जो दिवा कधी काजळी आपल्याला बघा काढायची असते आणि अर्थात बघा तुम्ही कितीही काळजी घ्या तर काजळी येणारच असते, तर आपल्या हातात नाही आहे. तर ही काजळीसुद्धा बघा काढायची एक पद्धत असते. आणि बघा दिवा विझला तर बघा प्रचंड भीती वाटते आपल्याला की वाटतं की अरे बाबा रे आता दिवा विझला मग काय करायचं. तर लक्षात घ्या, दिवा जरी विझला तर देव नको करू की अशी वेळ नको येऊ की आपल्या घरात दिवा विझेल. आणि जरी विझला तरी पण बघा देवांची माफी मागायची, क्षमा याचना करायची, परत बघा दिवा लावायचा. बऱ्याच वेळा असं होतं की बघा अखंड दिवा आहे ना तर शांत होतो. मग अशा वेळेस ना त्या अखंड दिव्यामध्ये जेव्हाही तुम्ही बघा अखंड दिवा लावणार ना तर त्या क्षणातच बघा तो अखंड दिव्यामध्ये ना तर भीमसेनी कापराची एक वटी टाकायची आणि जेव्हा तो भीमसेनी कापूर बघा त्या तेलामध्ये वितळून जाईल तेव्हा लगेच दुसरा कापूर टाकायचा. तर याचं कारण सांगते, भीमसेनी कापूर जेव्हा आपण टाकतो ना तर तेव्हा त्या तेलामध्ये सुद्धा बघा ऑक्सिजन लेवल चांगला असतो आणि बघा दिवा आपला खूप कमी प्रमाणात शांत होतो किंवा तो शांतच होत नाही. म्हणून बघा काजळी वारंवार काढणं, भीमसेनी कापूर त्याच्यात बघा एक वडी टाकली तर ते मिल्ट झाले की लगेच बघा दुसरी टाकायची आणि बघा भरपूर तेल टाकायचं. या पद्धतीने जरी तुम्ही काळजी घेतली ना तर अखंड दिवा कधीही शांत होणार नाही आणि जरी तो झालाच तर मनात काहीच आणायचा नाही. दिव्याला पण आपल्याला हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायचा आहे, त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. आपण नवरात्रीमध्ये ज्या काही सेवा करत असतो तर त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून सुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायची पद्धत असते. आता घटस्थापना करा नका करू, अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावल्यावर एक मंत्र म्हणायचा असतो. तर बघा तो आहे मंत्र ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. तर हा बघा मंत्र तुम्हाला दीप प्रज्वलित करायचा आहे आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर मंत्र म्हटल्यावर आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे, दिव्याला फूल अर्पण करायचं आहे. तर अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगावीशी वाटते की तेव्हा जेव्हा बघा अखंड दिवा लावतो तर तेव्हा बघा खाली जरी मोठं ताट घ्या तर कारण सांगते, जेव्हा आपण बघा काजळी काढत असतो तर बघा ती काजळी बघा अर्थात खाली जाते, मग इकडे तिकडे पडते, मग आपण काजळी आली आहे मग आपण काढतो, मग बघा ती इकडे तिकडे जाते, मग अर्थात बघा आपल्याला ही भीती वाटते की दुसरीकडे बघा कुठे त्या काजळीचा स्पर्श नको व्हायला किंवा इकडे तिकडे काजळी जायला नको, म्हणून बघा आपल्याला मोठं ताट ठेवायचं आहे. तर अखंड दिवा लावल्यावर दिवा जरी बघा विझला तरी घाबरायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं अखंड दिवा लावून घराबाहेर जायचं नाही. घराबाहेर जायचं नाही याचा अर्थ कामाला जायचं नाही असं नाही आहे. तर तुम्ही बघा सकाळी उठल्यावर आपण जेव्हा देवीची आरती करत असतो तर तेव्हा अर्थात आपण उठल्यावर बघा देवाकडे जेव्हा जातो तर तेव्हा आपण बघत असतो की बघा दिवा चालू आहे का का नाही, व्यवस्थित आहे का, तेवत आहे का नाही. बघा त्याच पद्धतीने बाहेर जाताना सुद्धा बघा जरी काजळी असेल तर ती काढून घ्यावी आणि दिव्यामध्ये बघा भरपूर तेल टाकावं आणि तो जो आपण बघा कापूर टाकलेला आहे तर त्याच्यामधून सुद्धा जरी कापूर संपला असेल तर तो मेल्ट झाला असेल तरी पण आपल्याला बघा समजतं की बाबा रे तो कापूर संपला आहे. मग बघा नंतर त्याच्यामध्ये एक कापराची वडी टाकू शकता. आणि आता बघा सगळ्यात महत्त्वाचं की काजळी शंभर टक्के येणारच आहे. जरी दिवा शांत झाला तर शांत होणे म्हणजे काय की दिवा विझला तर देव नको करू की दिवा विझला तर पण बघा मग माफी मागायची आणि परत मग तुम्ही बघा दीप प्रज्वलित करायचा आहे. पण शक्यतो बघा दिवा विझत नाही. जर तुम्ही बघा त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर बघा आता ती कशी घ्यायची ते तुम्हाला ते की बघा कधी काय होतं ना की आता बघा मला बाहेर जायचं आहे तर रात्री बघा देवीची आपण जेव्हा आपण झोपतो ना तेव्हा अर्थात देवीची प्रार्थना करत असतो. देवीचं दर्शन घेतल्यावरच आपण बघायचं की बघा दिव्यामध्ये तेल आहे की नाही. सकाळी उठल्यावर पण की बघायचं की दिव्यामध्ये तेल आहे की नाही, काजळी आली आहे की बघा. तर हो, पण शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जेव्हा बघा आपल्या दिव्यामध्ये फूल तयार होतं किंवा बघा कधी चंद्रकोर दिसते तर बऱ्याच महिलांना आपण बघा जशी आपण सेवा करतो ना तर त्या पद्धतीने आपल्याला अनुभव आलेला असतो. जरी तुम्हाला त्याच्यामध्ये फूल तयार झालं, काहीही तयार होऊन द्या, तरीसुद्धा ती काजळी तुम्हाला काढणं महत्त्वाचं आहे. आता जर खूप काजळी आलेली आहे तर आपल्याला नाही शक्य होत काढणं, तर जरी आपण कितीही ट्रिक वापरल्या तरीसुद्धा बघा तरी त्याच्यासाठी तुम्ही बघा एक गोष्ट करू शकता. आपल्या घरात जर दुसरा दिवा असेलच तर या दिव्याने बघा तो दिवा दुसरा दिवा तुम्हाला पेटवून घ्यायचा आहे. छोटंसं निरंजन असेल किंवा बघा छोटासा दिवा असेल तर त्याच्यामधून तुम्हाला बघा छोटंसं कापसाची वात कर तयार करायची आहे आणि त्याने तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग बघा याची संपूर्ण काजळी काढायची आहे आणि जरी हा दिवा बघा शांत झाला काजळी काढताना, जरी बघा दिवा विझला तर काजळी काढताना तरी बघा घाबरू नका, कारण बघा याच ज्योतीने आपण दुसरा दिवा पेटवलेला आहे. मग काय करायचं आहे तर याचा संपूर्ण बघा तुम्हाला जी काजळी काढायची आहे त्याच्या आधी बघा एक दिवा आपण पेटवून घ्यायचा आहे आणि संपूर्ण काजळी काढून ती जागा बघा स्वच्छ करायची आहे आणि त्याच्यानंतर जो काही दिवा पेटवलेला आहे तर त्याने परत बघा हा दिवा तुम्हाला पेटवायचा आहे. आणि मग परत नंतर बघा तो जो काही छोटा दिवा आहे ना तो तो शांत झाला तरी हरकत नाही. म्हणजेच काय की ह्याच दिव्याने आपल्याला छोटा दिवा पेटवून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर परत त्याच दिव्याने आपल्याला मोठा दिवा पेटवायचा आहे. तर असंही तुम्ही करू शकता, तर घाबरायचं अजिबात नाही. तर देव कोणाचाही वाईट करत नाही. अखंड दिवा जरी शांत झाला तरीसुद्धा घाबरू नका. तर बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की ताई बघा दिव्याची दिशा ही कुठल्या साईडनी करायची. खरं सांगायला गेलं तर बघा जिथे तुम्ही घटस्थापना आहे तर त्याच्यासमोरच बघा तुम्हाला दिव्याची वात करायची असते. मग माझ्या दिव्याची दिशा ही बघा ही घटस्थापनेकडे जे काही तुम्ही जिथे तुम्ही केलेली आहे तर तिथे बघा तुम्हाला करायची. आता काही जणांकडे बघा असा गोल दिवा असतो तर ज्याची वात बघा डायरेक्ट वरती जाते, म्हणजेच काय तर वरच्या दिशेने जाते असं म्हटलं जातं की तुम्ही गोल दिवा घेता तर त्याची वात बघा ज वरती असेल तर बघा ती डायरेक्ट भगवंताकडे जाते. म्हणजे जर बघा दिव्याची वात तुम्ही उत्तरे दिशेला केली तर लक्ष्मी प्राप्ती होते. आता दक्षिण दिशेला आपण वात करत नाही कारण ती यमाची दिशा मानली जाते. पश्चिमेकडे केली तर बघा समाधान प्राप्ती होते जी लाख मोलाची आहे. तर पूर्वेकडे वात केली तर बघा तुम्हाला सुखप्राप्ती होते असं म्हटलं जातं. थोडक्यात काय की बघा दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कुठल्याही दिशेला तुम्ही वात करू शकता. त्याच्यासमोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्याची दिशा कुठे असावी ते तुम्हाला सांगते. अगदी तुम्ही बघा मधोमध तुम्ही तुमच्या घटाच्या मधोमध जरी हा दिवा ठेवला तरी हरकत नाही, पण देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देव देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो. आणि नाही तुम्हाला बघा काही समजलं तर तुम्ही डायरेक्ट तुम्ही मधोमध घटाच्या मधोमध हा दिवा ठेवला तरी हरकत नाही. आता समजा तुम्हाला बघा नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना जर तुम्हाला बघा मासिक धर्म आला तर घरातल्या कोणाकडून तरी पुरुष मंडळी किंवा तुमचे सासू सासरे किंवा कोणी असेल तर त्यांच्याकडून बघा त्यांना ती काजळी काढून घ्यायला सांगायची आहे. लहान मुलांना तुम्ही सांगू नका, कारण काय त्या गोष्टी त्यांना माहितीच नसतात, तर त्यांच्याकडून उगाचच तो दिवा अजून बघा शांत झाला तर लक्षात घ्या, जर समजा दिवा शांत झाला तर देवीला माफी मागावी आणि की आणि सांगावं की बघा देवी काही अवधानाने माझ्याकडून बघा जरी दिवा शांत झालेला आहे तर माफी मागायची आहे आणि मग परत बघा नंतर तुम्ही तो दिवा प्रज्वलित करू शकता. पण आता जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहात आधीच आता बघा आधीच्या काळी घरं छोटी होते तर बऱ्याच घरात ना घटस्थापना केली की बघा पडदे वगैरे लावायचं आणि बघा तुमच्याकडे जर बघा असं जर छोटे घर असेल ना तरी तुम्हीसुद्धा बघा पडदे लावू शकता, पण ना जोरात फॅन करू नका. तर बघा जोरात फॅन केला की दिवा लवकर बघा शांत होण्याचे चान्सेस असतात. तर ज्या घरात घटस्थापना करणार आहात तर तिथे खिडकी जरी बघा जास्त काळ बघा उघडी ठेवू नका, तर आपल्याला बघा समजतं की वारं येत आहे, वादळ आहे, मग तो सुद्धा बघा ते लवकर दिवा शांत होऊन जातो. म्हणून बघा खिडकी जास्त काळ उघडी राहणार नाही याची काळजी घ्यावी. आपण बघा खिडकी उघडतो का की जेणेकरून जे घट आहे ना, जे काही धन आहे ना, तर त्याला सुद्धा बघा थोडंसं सूर्यप्रकाश किंवा ह्याला पण लागला पाहिजे. म्हणून बघा याच्यामुळे बघा दिवा शांत होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि आजकाल तर बघा असे दिवे आलेले आहेत की त्याच्यावर बघा तुम्ही काच वगैरे पण ठेवू शकता. जरी तुम्ही बघा जो काही तुम्हाला भीमसेनी कापूर सांगितलेला आहे तर तो दिव्यात टाकला आणि जरी आपल्याला कळालं की बघा त्या दिव्यामधला तो विरघळलेला आहे तर लगेच बघा दुसरा टाकू शकता. अगदी झालंच की कधी नवत होतं की आपल्याकडून बघा की झालं आहे की तुम्ही दिव्याकडे बघितलंच नाही, मग अशा वेळेस फक्त बघा माफी मागायची आहे आणि काहीच मनात आणायचं नाही. तर आधीच तुम्हाला सांगते की रात्री झोपायच्या आधी बघा तुम्ही त्या दिव्याची काळजी घ्यायची आहे. सकाळी उठल्यावर पण बघा आंघोळ वगैरे केल्यावर जेव्हा तुम्ही बघा देवीची आरती करता तर तेव्हा तुम्हाला बघा भरपूर तेल टाकायचं आहे. तेव्हा खूप काजळी येते तर तेव्हासुद्धा तुम्ही व्यवस्थित ती काजळी काढून घ्यायची आणि आपण जर काळजी घेतली तर बघा दिवा शांत होत नाही आणि अगदी झालाच तर बघा काळजी करू नका. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.